नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. चला आजची एक झटपट अशी रेसिपी बघूया.
चला तर मग आज मी तुम्हाला पुऱ्या कसे बनवायचे ते दाखवणार आहे. एकदम टम्म असे फुगलेल्या. चला तर मग आजची ही रेसिपी नक्की पूर्ण बघा.
चला आज बनवूया पुऱ्या. तर गव्हाचं पीठ असं मळून घेतलं होतं बघा. आज बनवणार आहे मस्त अशा पुऱ्या. तर चला तुम्हाला दाखवते. तर गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं बघा. बारीक असा गोळा तोडून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता लाटून घेऊया. ओवा घालून का नाही गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं. थोडंसं हलकंसं मीठ घातलंय, तो एक चमचा भर ओवा एक चमचा घालून पीठ मळून घेतलेलं आहे. मस्त मस्त गोल अशी पुरी बनलेली आहे. तर गॅसवर ठेवलेलं आहे तेल बी, तेल बी आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर मस्त अशी तळून घेऊया पुरी. बघा कशी घालताच वर यायला लागले. बघा काय मस्त पुऱ्या व्हायला लागल्या त्या आपल्या. बघा टम्म असा पुऱ्या फुगलेल्या मस्त अशा. बघा काय भारी पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या गव्हाच्या पिठाच्या आहेत ह्या. नक्की तुम्ही दिवाळीला करून बघा पुरी अशा. पुरी बटाट्याची भाजी काय मस्त लागते सांगू तुम्हाला. बघा काय भारी झालेले आहेत. कलर बी खूप छान आलेला आहे. छान अशी तळली गेलेली आहे, काढून घेऊया. आणि एक लाटून दाखवते. फिरवून फिरवून लाटायची पुरी, म्हणजे दोन्ही साईडने काय छान फुलते. तर बघा मस्त झालेले आहे. बघा कशा फुलायला लागले त्या. बघा काय टम्म फुगलेले.
काढून घेऊया. छान असे तळले गेलेले सगळे अशाच बनवून घेते. अशा पुरी टम्म फुगलेल्या बनवून रेडी आहेत बघा. आणि नक्की आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.